ahilyanagar जिल्ह्याअंतर्गत महसूल सेवक अर्थात कोतवाल या पदासाठीची एकशे पाच जागांसाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद अहिल्यानगर अंतर्गत पाहू शकता उपविभागीय अधिकारी कर्जत भाग कर्जत यांचे कार्यालय जिल्हा अहिल्यानगर महसूल सेवक कोतवाल संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरात दोन हजार पंचवीस, जाहिरात क्रमांक दोन दोन हजार पंचवीस. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत उपविभागातील जामखेड तालुक्यातील पाहू शकता सजेतील महसूल सेवक कोतवाल या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता अर्हताधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीनेच पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे या संकेतस्थळावरून अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. शासनाकडील पत्र क्रमांक संकीर्ण दोन हजार तेवीस पाहू शकता सतरा मे दोन हजार तेवीस अन्वये सन दोन हजार पंचवीस महसूल सेवक कोतवाल पदभरतीबाबत महसूल सेवक कोतवाल संवर्गातील रिक्त असलेल्या ऐंशी टक्के मर्यादित पदे भरण्यास एक विशेष बाब म्हणून शासनाने मान्यता दिली आहे. यामध्ये जामखेड तालुक्यातील महसूल सेवक कोतवाल रिक्त पदे एकूण सात, ऐंशी टक्के प्रमाणे भरायची पदे सहा, सदर पदे पुढील प्रमाणे असतील. कुसडगाव विमुक्त जाती अ साठी पाहू शकता महिला दोन, खांडवीसाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक तीन असतील, जामखेडसाठी इतर मागासवर्ग महिला चार, जातेगावसाठी खुला प्रवर्ग पाच, नारलससाठी विशेष मागास प्रवर्ग सहा, त्याच्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आहेत. अर्ज करण्यासाठीची सुरुवात ही आठ जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही अठरा जुल अठरा जुलै दोन हजार पंचवीस अकरा एकोणसाठपर्यंत असेल. ऑनलाईन पद्धतीने पैसे शुल्क जमा करण्याचा अंतिम दिनांक हा सुद्धा अठरा जुलै दोन हजार पंचवीस असणार आहे. महसूल सेवक कोतवाल पदभरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक समजून घेऊनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचे आहेत. प्रस्तुत पदाकरता केवळ उक्त संकेतस्थळावरून विहित ऑनलाईन पद्धतीने भरलेले अर्ज, विहित चलनाद्वारे भरलेले परीक्षा शुल्क ग्राह्य धरण्यात येईल आणि इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाहू शकता हे संकेतस्थळ आहे Nagar dot G O V Bharti dot O R G, तुम्ही ते चेक करू शकता. Nagar dot G O V Bharti dot O R G पाहू शकता. या वेबसाईटवर, या संकेतस्थळावर अर्ज प्रक्रिया ही सुरू आहे आणि त्यासाठीची जी लिंक आहे ही देण्यात आली आहे, त्याद्वारे अर्ज केला जाऊ शकतो. शिक्षण विभाग अहिल्यानगर पाहू शकता या वेबसाईटवरच तुमची जी आहे यासाठीचा ऑप्शन देण्यात आला आहे. उद्यापासून अर्ज करण्यासाठीची लिंक जी आहे ही उपलब्ध होईल आणि जाहिरातसुद्धा या लिंकवर चेक केली जाऊ शकते. ही लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा उपलब्ध आहे. अशा पद्धतीने कोतवाल या पदासाठीची अहिल्यानगर जिल्ह्याअंतर्गत भरती प्रक्रिया राबवण्यासाठीची जाहिरात ही जाहीर करण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात.
त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.